त्यांच्या कुटुंबियांची राहण्याची सोय केली जाणार आहे. नागपुरात कामठी इथं राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाच्या प्रांगणाची केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी पायाभरणी केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. या संस्थेत न्यायवैद्यक विज्ञान, न्यायवैद्यक कायदे आणि इतर विषयांमध्ये 5 अभ्यासक्रम शिकवले जातील. अत्याधुनिक प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि वसतिगृहाच्या सुविधांसह हे विद्यापीठ सुसज्ज असणार आहे. राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ हे जगातलं पहिलं आणि एकमेव असं न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ आहे. महाराष्ट्रात या विद्यापीठाच्या नवीन केंद्र स्थापनेमुळे कुशल न्यायवैद्यक तज्ज्ञांचा समूह तयार होणार आहे. विद्यापीठाचं राज्यातलं हे पहिलं तर एकूण 11वं प्रांगण ठरलं आहे. गुजरात, नवी दिल्ली, गोवा, त्रिपुरा, मध्य प्रदेश, कर्नाटक, आसाम, मणिपूर, पुणे आणि परदेशात युगांडा इथं या विद्यापीठाच्या शाखा कार्यरत आहेत. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.